नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी आता वाट पाहत होते नमोच्या सहाव्या हप्त्याबद्दल. तर बघा मित्रांनो, अखेर आता त्या शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो, आज आपण आता संपूर्ण माहिती देणार आहोत की आता कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता मिळणार व कोणते शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार आहे. आपण आता जिल्ह्याची यादी पण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे सहावा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. जर करता तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच रोज नवीन नियमाबद्दल व संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आता उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्या संदर्भामध्ये माहिती आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये माहिती देत असताना बघा, घोषणा करत असताना नमोच्या सहाव्या हप्त्याची ही घोषणा केलेली आहे. तसेच मित्रांनो, तारीख देखील सांगितली आहे. आता यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. तर लाईव्ह बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता त्याआधी एक महत्त्वाची बातमी देखील आता समोर आली आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचे लाभ घेत असाल तर तुमच्याकडे आता स्वतःच्या नावावर नावाचा मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तो क्रमांक बँकेला लिंक असणे तसेच KYC असणे आता देखील महत्त्वाचे झालेले आहे. तर बघा मित्रांनो, आता राज्यात सध्या लाडक्या बहिणीला सलग 2 हप्ते मिळाले आहे. आता मात्र शेतकऱ्याचा नमोचा सहावा हप्ता हा का मिळाला नाही असा प्रश्न आता पडलेला आहे. बघा मित्रांनो, आता विरोधकांनी मुख्यमंत्री साहेबांना विचारला असता की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की सध्या काही परराज्यातून लोक येऊन महाराष्ट्रात येऊन खोट्या कागदपत्राद्वारे शेतकरी नमो योजनेचा सहावा हप्ता हे फायदा घेत आहे असे आता आढळून आलेले आहे. त्यामुळे तुमचा जे काही नमोचा सहावा हप्ता आहे तो मिळाला नाही. बघा मित्रांनो, आता सध्या याची पडताळणी सुरू असून बोगस लाभार्थ्यावर आता कारवाई करण्याचे आदेश हे दिले आहेत. तसेच मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याला आता मंजुरी या सध्या दिलेली असून आता निधी देखील मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग केला आहे अशी माहिती यांनी दिलेली आहे. बघा मित्रांनो, आता याच वेळी पत्रकारांनी थेट सवाल केला आहे की नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार? बघा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता सध्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात काम चालू असून शेतकऱ्यांना वगळण्याचे काम सध्या चालू असल्यामुळे ही कारवाईसुद्धा करण्यात येत आहे. तसेच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या 28 मार्च रोजीही नमोचा सहावा हप्ता वितरित करू असा प्रश्न आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.